नमस्कार, आज आपण इथे पाहणार आहोत कोळंबी मसाला.
मागील भागात आपण पाहिले होते कोळंबी स्वच्छ कशी करायची. स्वच्छ केल्यानंतर 2 ते 3 वेळा पाण्यातून धुवून घ्यायची आहे. त्यानंतर याला हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे. आता आपण पाहूयात कोळंबी मसाला सोप्या पद्धतीने कसा बनवायचा याची रेसिपी. पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं तापू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा हा चांगला परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. थोडी हळद घालायची आहे. मसाला घालायचा आहे. आवडीनुसार तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मिक्स करायचं आहे. यामध्ये कोलंबी घालायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंच घालायचं आहे. याआधी आपण कोलंबीला मीठ लावलं होतं. झाकण ठेवायचं आहे. कोलंबी मसाला हा वाफेवरच शिजवायचा आहे. यामध्ये जरासुद्धा पाणी घालायचं नाही आहे. पाणी न घालता हा कोलंबी मसाला शिजणार आहे. अतिशय खमंग उत्कृष्ट चवीचा लागणार आहे. तर पाणी अजिबात घालू नका आणि वाफेवरच शिजू द्या. अशा पद्धतीने कोलंबी मसाला तयार झालेला आहे. रेसिपी नक्की करून बघा.
Wow!
Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, उत्कृष्ट मेजवानीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.